वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आपण पाहतो की हल्लीकडे सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा चालली आहे. माझ्यापेक्षा तो मोठा, त्याच्यापेक्षा मी कसा मोठा होईल या ईर्षेमध्येच आपण जगत आहोत. हल्ली कुठली तरी साधी साबणाची जाहिरात जरी बनवली तरी सुद्धा आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतं की भला इसकी साडी मेरी साडी से सफेद कैसी. यावरून जनमानसाचा आपल्याला अंदाज येतो की बहुतांशी मंडळींच्या मनामध्ये हा स्पर्धेचा खेळ सुरू असतो, ही स्पर्धेची भावना सुरू असते. पण तुम्हाला सांगू का, सगळ्याच स्पर्धा या जिंकण्यासाठी खेळायच्या नसतात. काही वेळा फालतू स्पर्धेमध्ये भाग घेतल्यामुळं आपली ऊर्जा व्यर्थ खर्च होते. काही वेळा जर तुम्ही नमतं घेतलं तर त्याचा फायदाच होतो. याचप्रमाणे जग लोकांच्या नजरेने बघण्यापेक्षा आपल्या नजरेने बघावं. आपण सुखी आहोत याची पावती लोकांकडून का बरं घ्यायची? आपले सुख आपणच अनुभवायचं, आपला निर्णय आपणच घ्यायचा आणि त्याला आपणच जबाबदार राहायचं. लोक काय म्हणतील याचा फार विचार करू नका. हे छानपैकी समजण्यासाठी मी तुम्हाला एक सुंदरशी गोष्ट सांगतो. पण ही गोष्ट ऐकण्याआधी तुम्हाला माहिती आहे ना काय करावं लागतं? बरोबर, काय करावं लागतं सांगा बरं? अगदी बरोबर, लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला लागतं. आपल्या चॅनलचं नाव आठवलं? आलं मनात तुमच्या? हां, अगदी बरोबर. आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे आपलं फेसबुक, यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज नक्की फॉलो करा आणि ऐका ही सुंदरशी कथा. एकदा या विश्वाचे रचयिता ब्रह्मदेव रथामधून जात असताना सारथ्याने अचानक रथ थांबवला. ब्रह्मदेवाने कारण विचारलं असता तो म्हणतो की एक छोटासा प्राणी रस्त्यातनं बसलाय आणि तो काही बाजूला होत नाही, म्हणून आपल्याला रथ थांबवावा लागतोय. थोडा वेळ गेला. ब्रह्मदेवाने पुन्हा विचारलं काय झालं? त्यावर सारथी म्हणाला की तो प्राणी पूर्वी होता त्यापेक्षा मोठा झालाय. ब्रह्मदेवाने सांगितलं की त्याला चाबूक दाखव म्हणजे तो बाजूला जाईल. पुन्हा वेळ गेला. ब्रह्मदेवाने पुन्हा विचारल्यावर कळलं की तो प्राणी अधिक मोठा झालाय. आता तर तो प्राणी एका डोंगरा एवढा मोठा झालाय आणि रथावर चाल करून येत आहे. हे ऐकताच ब्रह्मदेव म्हणाले, एक काम कर, रथ मागे घे. आपण त्याला सांगू की तूच श्रेष्ठ आहे बाबा, आम्हीच आमचा मार्ग बदलतो, आम्हीच आमचा रथ वळवतो आणि दुसऱ्या मार्गाने जातो. सारथ्याने हे सांगितल्याबरोबर तो प्राणी एकदम मुंगी इतका छोटा झाला आणि रस्त्यातून बाजूला झाला. आश्चर्यचकित झालेल्या सारथ्याने ब्रह्मदेवाला याचं कारण विचारलं. तेव्हा देवानं सांगितलं की त्या प्राण्याचं नाव ईर्ष्या असं आहे. आपण जेवढं महत्त्व त्याला देऊ तेवढा तो मोठा होत जाईल. मात्र आपण स्पर्धेतनं दूर झाल्यानंतर ईर्ष्या राहिली नाही आणि तो सामान्य स्वरूपात आला.
अर्थात सर्व स्पर्धा या जिंकण्यासाठी खेळायच्या नसतात. हे जे मी तुम्हाला सुरुवातीला विधान केलं ते समजण्यासाठी ही सुंदरशी कथा मी तुम्हाला सांगितली आहे. त्यामुळे जीवनातली ईर्ष्या संपून टाक. मी घर बांधलं, माझं घर त्याच्यापेक्षा मोठं आहे किंवा त्याचं घर माझ्यापेक्षा मोठं आहे, त्याची गाडी माझ्यापेक्षा मोठी आहे, आणि ही जी ईर्ष्या आणि ही जी स्पर्धा आहे ना, ही आपल्या जीवनाला आनंद आणि सुख देत नाही. तो त्याच्या नशिबाने पुढे चाललाय, तुम्ही तुमच्या नशिबाने, प्रयत्नाने, कर्माने पुढे जा. एवढाच संदेश या कथेमधून आपल्याला पाहायला मिळतो. तर मग ईर्ष्या सोडा, कमेंट करा आणि छान छान तुम्हाला या आवडतात का कथा ते मला जरूर सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.